सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दीपनगर वीज निर्मिती केंद्राच्या कामगार वसाहतीमध्ये बुद्धविहार शेजारी दुचाकी व ठेकेदार चव्हाण यांच्या MH 19 CX 2309 या चार चाकीने जोरदार धडक दिल्याने दुचाकी स्वार चिमुकल्यासहित जागेवरच कोसळले. त्यांना तातडीने भुसावळ येथील रुग्णालयात नेण्यात आलंय. ज्या चार चाकीने छोट्याशा चिमुकल्यांना धडक दिली याची कुठली चौकशी अद्यापही झालेली नाहीये. त्यामुळे विशेष म्हणजे या चव्हाण ठेकेदाराच्या चार चाकीवरती नेहमी चालणारा चालक नसताना त्यांनी त्यांच्या जागी बदलीवरती दुसराच चालक ठेवण्यात आले होते. दीपनगर प्रशासनाला माहिती न देता या चालकाकडे लायसन होते किंवा नाही याची दखल प्रशासनाच्या डोळ्यामध्ये धुळपीत करून या ठेकेदाराने प्रशासनाची फसवणूक केलेली आहे. या अपघातामध्ये चिमुकल्यांनी आपला जीव गमावला असता याला जबाबदार कोण असा प्रश्न आता दीपनगर केंद्राच्या कामगार वसाहतीमध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. या ठेकेदाराची व याच्या गाडीच्या कागदपत्रासहित काय चौकशी होते याकडे कामगार वसाहतीतील कर्मचाऱ्यांसहित चिमुकल्यांचे आई-वडिलांचे लक्ष लागले. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी सुमित निकम, भुसावळ.